पाटणसावगी अवैध टोल लवकरात लवकर हटवा, निर्देश. आमदार डॉक्टर आशिष देशमुख विविध योजनांबद्दल माहिती दिली. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातून भाजपा महायुतीचे नवनिर्वाचित आमदार आशिष देशमुख यांनी आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आदासा मंदिरातील विनायक गणपतीचं दर्शन घेऊन सावनेर परिसरातील सारस्वतपूर हनुमान दर्शन, मध्य प्रदेश जामसावली संकटमोचन हनुमानजीच्या मंदिरात जाऊन दर्शन आशीर्वाद घेतले. सावनेर अतिथीगृह येथे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांचे भाजपाचे सर्व कार्यकर्ता नागरिकांनी स्वागत केलं. कामगारांशी संपर्क साधल्यानंतर आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या सूचनेनुसार सावनेर उपविभागाअंतर्गत येणाऱ्या सावनेर व कळमेश्वर तालुक्यातील विविध बत्तीस शासकीय विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची आढावा बैठक आज मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी बारा वाजता तहसीलदार कार्यालयात आयोजित करण्यात आली. सावनेर तहसील कार्यालय या सभेत आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी प्रलंबित कामांचा आढावा घेऊन अवैध पाटणसावंगी यांची बैठक घेतली. टोल हटवण्याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना तो लवकरात लवकर काढण्यास सांगितलं होतं व खडसावून हे अवैध टोल नाके हटवण्यास सांगितलं. बोरुजवाडा ते सावनेर पोलीस चौकी रस्त्याचं सुशोभीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या आढावा बैठकीत जलसिंचन, कृषी विमा, जीएसटी लाभ, पाटबंधारे, आरोग्य विभाग आणि झोपी जंगलातील वन विभागाला खडसावून प्रामाणिकपणे काम करण्यास सांगितलं. या आढावा बैठकीत आमदार आशिष देशमुख, राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, रामराव मोवळे, अरविंद लोधी, मंदार मांगडे, तुषार उमाटे, राजू घुगल, महेश चकोले, सोनू नवदिंगे यांच्यासह हजारो भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. न्यूज सेव्हनसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
अधिकाऱ्यासोबत या संदर्भामध्ये मीटिंग लावा. शेवटी जे कृषी सेवा केंद्रवाले आहेत त्यांना टेकाडे साहेब जीएसटीचा परतावा मिळतो. शेतकऱ्यांसाठी विशेष योजना जीएसटीची जर शासनाच्या माध्यमातून तुम्ही फर्टिलायझर आणि हे मागवले, बरोबर आहे ना? तुम्हाला माहित नाही साठी अजून त्यांना जीएसटी लागत नाही, पण त्या तुम्ही कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून त्या गावामध्ये किती कोण्या कास्तकारानं काय पेरणी केली आहे आणि त्यांच्या अपेक्षा किती आहे फर्टिलायझर म्हणजे वाजवी अपेक्षा, ह्या जर आपण जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडून मागून दिले तर त्या जीएसटी लागेल. तर आपल्याला लोकांचं जर भलं करायचं असेल तर हा काय विषय आहे, याचा जी आर काय आहे हे माहिती काढा. उसकी लास्ट डेट क्या है कंप्लीशन?
नाही नाही साहेब, बागी माहेरीमध्ये टोल हटवू देणार नाही, लावू देणार नाही साहेब. लावायचा पुढचा पाय बॉर्डरला लावा. एक पाय फसला तर दुसरा पाय फसा नको.
ये काम चालू हुआ क्या?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल काम करू देणार नाही साहेब त्या ठिकाणी.
बागी बारी मारी तक कैसे हमारे लोग हैं, नांदा गोमुख के लोग वहां तक जाते, तो खुलसा पार में जहाँ पे बॉर्डर है वहां पे क्यों नहीं लगाते?
नाही.
नहीं, बोला.